Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवणार आहोत मेथीची मुगाची डाळ घालून केलेली झटपट भाजी. चला तर मग आपण ही भाजी व्यवस्थित निवडून घेऊया. हे बघा किती छान गड्डे, आणि आपण बनवूया. मी अशी ही भाजी निवडून घेतलेली आहे. हे देठ काढून टाकलेत आणि ही भाजी आता ही भाजी पाण्यात थोडा वेळ ठेवायची आणि बारीक चिरून घ्यायची. याच्यामध्ये मुगाची डाळ आणि कांदा मिरची एवढंच घालून याची फोडणी द्यायची आणि भाजी करायची. कधीही भाज्या धुताना हे असं उंच पातेलं घ्यायचं, पसरट भांड्यात भाज्या व्यवस्थित धुतल्या जात नाहीत, कारण पाण्यात ह्या व्यवस्थित बुडल्या जातात. म्हणून असं घ्यायचं पातेलं, जेवढी हवी तेवढी भाजी घ्यायची. हे बघा अशी भाजी बुडली पाहिजे, म्हणजे एक पाच मिनिटं ठेवायची, म्हणजे त्याची माती पूर्ण निघून जाते. उरलेली भाजी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, जेवढी हवी तेवढी आपण करायची भाजी. मी ही भाजी अशी चिरून घेतलेली आहे मेथीची. यासाठी मी भिजवलेली मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली. अर्धा कांदा घेतला आहे, दोन मिरच्या आणि थोडीशी लसूण. चला तर मग आता आपण फोडणी देऊया. तेल घालायचं. खरं तर हे गावाकडची जुनी पद्धत आहे अशा भाज्या बनवायची आणि खरंच ती पौष्टिक पण आहे. शेंगदाणे सततच प्रत्येक भाजीत खाणं तसं काही म्हणजे जास्त खाऊ नये, कधी डाळीच्या भाज्या कराव्यात, अशा छान लागतात ह्या भाज्या आणि पौष्टिक. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चिमूटभर जिरे, लसूण. कोणाकोणाला शेंगदाणे चालत नाहीत भाज्यांमध्ये, आणि मग भाजी कशी बनवायची चवदार, तर हे अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा तुम्ही. कधीतरी एकदा मुलांना अशा पद्धतीने बनवून डब्याला भाजी देऊन बघा. मिरची आणि कांदा चांगलं परतवून घ्यायचं.
ही मेथीची भाजी तुम्ही फक्त लसूण घालून, मीठ घालून, फक्त मिठाचीही करू शकता. चवदार लागते, खायला पण पौष्टिक. आता उन्हाळा सुरू होतोय, मग पालेभाज्या अशा आपल्या जेवणात पाहिजेत एक वेळ तरी. कांदा चांगला तांबूस झाला की मग आपली भाजी टाकून घ्यायची. याच्यामध्ये डाळ घालायची, मुगाची डाळ, चवीपुरतं मीठ. ही भाजी पातळ पण खूप छान लागते. कच्चे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेऊन पातळ भाजी खूप छान लागते. कधी अशी कधी तशी, जुन्या नव्याचा संगम करत करत आपण आपल्या रेसिपी करत राहू. तुम्ही नक्की बघा. आणि थोडंसं पाणी घालायचं डाळ शिजण्यापुरतं, अगदी थोडं, आणि भाजी शिजू द्यायची. आणि मी आता तुम्हाला एकदा आंबाड्याची भाजी कशी करायची ती पण दाखवणार आहे पुढे. अजून भाजी एवढी बाजारात आलेली नाही आहे ती, आता उन्हाळ्यात ते भाजी खूप येते, तर ती कशी बनवायची तीही मी सांगेन. चला तर मग जुन्या नव्याचा संगम करत करत आपण आपल्या रेसिपी करूया, खाऊया. तर आता ही भाजी आपली शिजू दे. थोडंसं पाणी घालते मी, हे बघा तेवढंच, आणि असं झाकण ठेवायचं. चला तर मग आपण आपली भाजी शिजली का ते उघडून बघू. आपली भाजी तयार आहे आणि हिरवीगार झालेली आहे. थोडंसं मी याच्यामध्ये पाणी अगदी किंचित ओलसरपणा ठेवला आहे आणि आपली भाजी शिजलेली आहे. डाळ शिजली का ते बघून घ्यायचं. हे बघा, डाळीचे दोन तुकडे झाले म्हणजे ती भाजी शिजलेली आहे. नक्की करा आणि तुम्हीही खा. ही मेथीची भाजी आपली.